नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज गाथा पूजन, सद्गुरु सोपान काका महाराज प्रतिमा पूजन, कलश पूजन व गोमातेचे पूजन करून तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहास उत्साहात करण्यात आला आहे प्रारंभ. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे होत असून चैत्र शुद्ध एक म्हणजेच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचे वंशज श्री गुरु बापुसाहेब महाराज देहुकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संत तुकाराम महाराज गाथापूजन, कलश पूजन, सद्गुरू सोपानकाका महाराज यांचे फोटोपूजन व गोमातेचे पूजन करून सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहास मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने प्रारंभ करण्यात आला व संत तुकाराम महाराज गाथा पारायणास सुरुवात करण्यात आली. या सप्ताहामध्ये अनेक नामवंत महाराजांची प्रवचन व कीर्तन सेवा होणार असून तामलवाडी व परिसरातील नागरिकांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. या सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहाचा शुभारंभ करताना हरिभक्तपरायण प्रभाकर गायकवाड, हरिभक्तपरायण गंगाधर घोटकर, हरिभक्तपरायण नागनाथ पाटील, हरिभक्तपरायण भाऊसाहेब पाटील, शिवदास पाटील, दत्तात्रय वडणे, नागनाथ भाकरे, नामदेव पाटील, संतोष जगताप, केशव गुरव, सहदेव विभूते, भास्कर पाटील, रामदास गायकवाड, संभाजी पाटील, सिद्धेश्वर मसुते, सुधाकर लोंढे, शाहीर गायकवाड, अप्पुराजे भोसले, नागनाथ मसुते, बसवनप्पा मसुते आदी ग्रामस्थासह पत्रकार बांधव व वाचक महिला, पुरुष व मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तेथे दूषित जळे जडो देशी आणि कललगे माईक पदार्थ, आणि कललगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म.
एक कमी कोणाकडे दोन आहे.
नमः श्रीरामकृष्णाय नमः. श्री तुकारामाय नमः. श्री गुरु परंपरा श्री राघव चैतन्य.
श्री केशव चैतन्य, श्री बाबाजी चैतन्य, श्री गुरुमंत्र रामकृष्ण हरी. समचरण श्री केवली साई, येथे माझे हरी राहू आणि लगे माये पराग, येथे माझ्या देवा ब्रह्मादिपते तुकाची शराणी, येथे धनी.
प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.